आले तरी जनता एकत्र येत नाही हीच रिपब्लिकन सर्वात मोठी समस्या रिपब्लिकन मधली सर्वात राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी वक्तव्य केलं आहे सोबतच आमच्या समाजात सर्वच राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचं म्हणत रामदास आठवले यांनी रिपब्लिकन ऐक्यावर कोपरखळी देखील मारली रिपब्लिकन ऐक्यात नवीन गटतट पडू नये हे पाहणं देखील जनतेची जबाबदारी असल्याचं म्हणत बाळासाहेब आंबेडकर जोपर्यंत रिपब्लिकन ऐक्यात येणार नाही तोपर्यंत लोकांना ऐक्य झालं असं वाटणार नाही त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर यांनी नेतृत्व स्वीकारावं हो, अशी भूमिकाही रामदास आठवले यांनी मांडली चंद्रपूर येथील धम्म दीक्षा अनुप्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमात सामील होण्यासाठी रामदास आठवले आज चंद्रपुरात आले असता त्यांनी रिपब्लिकन ऐक्याबाबत आपली ही भूमिका स्पष्ट केली नेते एकत्र आले तरी जनता एकत्र येत नाही जनतेचा आहे की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे पण आमच्या समाजामध्ये प्रत्येक जण ऑल इंडियाचा अध्यक्ष बनण्यासाठी उत्सुक असतो आणि कुठलाही गट स्थापन झाला की तो लगेच ऑल इंडियाचा अध्यक्ष लावतो तर ठीक आहे ते लावतो म्हणजे त्यांनी व्हायला हरकत नाही तर आता एकतर जनतेनी सुद्धा लक्ष देण्यात आवश्यक आहे की नवीन गट होऊ नये यासाठी जनतेकडून प्रयत्न होणार आहे पण जनते जनतेची भावना चांगली आहे जनते जनता प्रामाणिक आहे आणि सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं त्यांची इच्छा पण आहे आणि आमचा समाज गोरगरीब असला तरी स्ट्रॉंग आहे तो आयच्यासाठी अत्यंत ऍक्टिव्ह राहणार असा आहे आणि बाबासाहेबांच्या विचारांनी आणि थोडा प्रभावित आहे बाबासाहेब नसते तर आमचं काय झालं अशी त्यांच्या मनामध्ये भावना आहे त्यामुळे ऐक्यामध्ये अडचण हीच आहे की म्हणजे बाळासाहेब जो पण येत नाही तो लोकांना ऐके वाटत नाही पण बाळासाहेबांनी ऐक्यात आलं पाहिजे त्याचं नेतृत्व केलं पाहिजे असं माझं मत आहे आणि जनतेने नवीन गट होऊ नयेत यासाठी प्रयत्न केला पाहिजे म्हणजे आता चार गट होते आमचे मुख्य आता काल याच्यामध्ये म्हणजे अनेक गट छोटे मोठे तर सगळे याच्यामध्ये आले तर नवीन गट होऊ नयेत याची काळजी थोडी जिल्ह्या जिल्ह्यातल्या लोकांनी घ्यावी आणि जिल्ह्यातल्या सा लोकांनीच असा निर्णय घेतला पाहिजे की आम्ही नवीन गट होऊ देणार नाही काही ते गट आहेत तेच कसे एकत्र येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे असं झालं तर ऐक्य होऊ शकेल आणि पुन्हा तो ऐक्य फुटणार ना नाही कारण एकदा आरपीआयचे नऊ एम होते त्यानंतर आरपीआयचे चार एमपी नाईन्टी एट मध्ये होते आम्ही एकत्र असताना नंतर दोनच राहिले प्रकाश आंबेडकर आणि मी नंतर मी एकटाच राहिलो मी तिसऱ्यांदा ऐके झालं तरी एक आपली मोठी ताकद आहे आम्ही स्वतःच्या बळावून निवडून येत नाही पण दुसऱ्यांना कुणाला सत्तेवर आणायचं एवढी मतं आमच्याकडे आहे आणि जरी आरपीआय मध्ये गट असले तरी माझा तीस पस्तीस वर्षाचा अनुभव असा आहे गिरी रिपब्लिक माझा गट ज्यांच्यासोबत जातो त्यांना सत्ता मिळते आणि त्या बदल्यामध्ये मला सत्ता मिळते तर त्यामुळं माझा गट म्हणजे माझा गटाचा विषय नाही आहे परंतु सोबत मी होतो तरी त्यांना आता सत्ता मिळालेली आहे मी बीजेपी जे सोबत सेनेसोबत आलो तर त्यांनाही सत्ता मिळालेली आहे मी नरेंद्र मोदींच्या सोबत आलो त्यांनाही केंद्रामध्ये सत्ता मिळालेली आहे माझ्याच मुळे मिळाली असं माझं मत नाही पण महाराष्ट्रामध्ये मात्र आरपीआयचा माझा गट सोबत जातो त्यांना सत्ता मिळते आता ऐक्य ऐक्याबद्दल मी प्रामाणिकपणे माझा प्रयत्न अनेक वेळेला राहिलेला आहे आणि नेतृत्वाच्या वादामध्ये न पडता बाळासाहेब हे सिनियर नेते ने आहे त्यांनी जर पक्षाच अध्यक्षपद स्वीकारलं तर समाज एकवट होऊ शकतो आणि मग नंतर काही घट होणार नाही याची काळजी नंतरही घेतली पाहिजे कारण अनेक वेळेला आता म्हणजे दलित पॅथर आम्हाला बरखास्त करावी लागली आयक्यामध्ये भारतीय दलित पॅनर दलित पांथरच्या नावाने काम करणारे वीस गट आहे आणि संघटना वेगवेगळ्या होतात सामाजिक काम करण्यासाठी थी ठीक आहे आणि आता आरपीएल हे करणं आवश्यक आहे की एक आमचा पक्ष सोशल कामामध्ये ऍक्टिव्ह आहे पण पॉलिटिकल कामामध्ये आम्ही तेवढी ऍक्टिव्ह नाही पॉलिटिकल निवडून येण्याची कॅपॅसिटी आपल्याकडे आहे पण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आमदारकी लढवायची आहे खासदारकी लढवायची आहे जिल्हा परिषद नगरपालिका तर त्या त्या ठिकाणी चांगली तयारी करणं आवश्यक आहे आणि येणाऱ्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून निवडणूक लढवावी आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत ठेवावं म्हणजे ठेवा म्हणजे आरपीआय काही जागा त्या द्याव्यात आता इथे चंद्रपूरची महानगरपालिका आहे मुनगुटकर साहेबांची मी बोलणार आहे आणि इथं काय जागा आम्हाला थोड्या जर मिळाल्या तर या ठिकाणी बौद्धांची संख्या मोठी संख्या आहे पॉप्युलेशन मध्ये त्याचा फायदा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी अनाऊन्स केलेला आहे के की ज्या ज्या ठिकाणी महायुती म्हणून महायुती होईल त्या ठिकाणी रडायचंच आहे ज्या जा ठिकाणी काय जागा वाटकामध्ये वाद झाला आणि जरी आम्ही एकत्र आलो नाही तर एकमेकांच्या वृद्धामध्ये बोलायचं नाही असं त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे त्याप्रमाणे बघूया आता महापालिका जानेवारीमध्ये येत आहेत डिसेंबरमध्ये कदाचित जिल्हा परिषद पंचायत समिती येतील त्या निवडणुकीमध्ये असं व्हावं अशी आमची चला थँक्यू चला